नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, डिजिटल गोल्डमधील गुंतवणूक. आजकाल अनेक लोकप्रिय पेमेंट्स ॲप्सवरून 2 ते 3 क्लिक्समध्ये सोनं खरेदी करणं खूप सोपं झालं आहे. हे सोयीस्कर नक्कीच आहे, पण यात एक महत्त्वाची गोष्ट आहे जी बऱ्याच लोकांना माहीत नसते. ती म्हणजे सोन्याची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यातील प्रचंड तफावत. मुख्य मुद्दा म्हणजे मी नुकताच एका ॲपवर 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा भाव तपासला. जेव्हा मी 1 ग्रॅम सोनं विकायला गेले, तेव्हा मला किंमत दिसली 11,905 रुपये. आणि त्याच क्षणी जेव्हा मी 1 ग्रॅम सोनं विकत घ्यायला गेले, तेव्हा मला किंमत दिसत होती 12,752 रुपये. तुम्हीच बघा, एकाच वेळी खरेदी आणि विक्रीच्या किमतीत तब्बल 847 रुपयेपेक्षा जास्त फरक आहे. आता हा 847 रुपयाचा फरक का पडतो? बरं, याचे दोन मुख्य भाग आहेत. 3% GST. जेव्हा आपण सोनं विकत घेतो, तेव्हा आपल्याला मूळ किमतीवर 3% GST द्यावा लागतो. या उदाहरणात तो जवळपास 371 रुपये होतो. हा एक सरकारी कर आहे जो आपल्याला सोनं विकताना परत मिळत नाही. Platform spread. हा GST वजा करूनही खरेदी आणि विक्रीच्या मूळ किमतीत जवळपास 476चा फरक होता. हा फरक म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सोन्याचा पुरवठा करणारी कंपनी आणि ते ॲप पुरवणारी कंपनी यांची फी असते. यात आपल्या सोन्याची सुरक्षित साठवण, इन्शुरन्स आणि त्यांचे सेवा शुल्क सगळं काही येतं. मग याचा आपल्या गुंतवणुकीवर काय परिणाम होतो? याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्ही आज सोनं विकत घेतल्यावर तुम्हाला नफा कमावण्यासाठी, फक्त तुमची खरेदी किंमत वसूल करण्यासाठी सोन्याचा भाव 7%पेक्षा जास्त वाढण्याची वाट बघावी लागेल. हा फरक प्रत्येक ॲप आणि प्रत्येक गोल्ड प्रोव्हायडरनुसार थोडा कमी जास्त असू शकतो. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, पुढच्या वेळी तुम्ही कोणत्याही ॲपवरून डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक कराल, तेव्हा घाई करू नका. फक्त खरेदी किंमत बघू नका. त्याच क्षणी विक्री किंमत काय आहे हे सुद्धा नक्की तपासा. दोन्हीमधला फरक किती आहे हे स्वतःच्या डोळ्यांनी बघा, तपासून पहा आणि मगच गुंतवणुकीचा योग्य निर्णय घ्या. जागरूक रहा आणि सुरक्षित गुंतवणूक करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका.